नमस्कार, मी कपिल तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण आलो अथांग समुद्रात. या मागचं कारणही तसंच आहे, कारण स्टार प्रवाहाच्या दोन नव्या कोरिया मालिकांचं लॉन्चिंग इथे होत आहे आणि आपल्याशी बोलण्यासाठी आहेत Satish rajwade सर. सर, खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिले की अथांग समुद्रात आपण आहोत आणि खूप वेगळा हा प्रयोग आहे. दोन malika आणि दोघांचं लॉन्च एका वेगळ्या पद्धतीने ते करण्यात आलं आहे.
स्टार प्रवाहाची नेहमीच ही पद्धत आहे किंवा हा प्रयत्न नेहमी असतो की प्रत्येक वेळी काहीतरी वेगळं आणि जे तुम्हाला सर्वांना आवडेल अशा पद्धतीने मालिकेचं लॉन्च करावं. कारण का आमचं असं मत आहे की malika जेव्हा येतात तेव्हा ते लोकांचं लक्ष वेधून घेणं फार गरजेचं असतं. एकदा तुम्हाला त्या गोष्टीची आवड लागली की मग तुम्ही ती malika पाहत राहता. त्यामुळे ह्या अशा दोन वेगळ्या धाटणीच्या लव्ह स्टोरीज, लग्नानंतर होईल प्रेम आणि तू ही रे माझा मितवा, आणि एवढ्या मोठ्या लव्ह स्टोरीज लॉन्च करत असताना आपण नेहमी सिनेमात बघतो, जेव्हा एखादं Romntic गाणं असतं किंवा Romntic मोमेंट्स असतात तेव्हा आपल्याला समुद्र दिसतो, सनसेट असतो आणि वाहता वारा असतो. तर ह्याच्यासारखं ॲप्ट अजून काही बॅकड्रॉप सेटिंग होऊ शकत नाही. त्यामुळे आज इथे आपण सगळे जमलेलो आहोत या दोन लव्ह स्टोरीज लॉन्च करायला.
डिसेंबर महिना खास आहे तुमच्यासाठी, कारण 3 शो या महिन्यात लॉन्च होत आहेत.
खरं तर कसं असतं ना, डिसेंबर ह्या महिन्यामध्ये मगाशी पण मी म्हणालो तसं की सगळ्यांची एक वेगळी ऊर्जा असते आणि डिसेंबर संपताच जानेवारी जेव्हा सुरू होतो तेव्हा नवीन एक मनात उभारी असते, नवीन रेझोल्युशन्स असतात. आपण एखादं काहीतरी नवीन ठरवून कामाला जोमाने सुरुवात करतो. त्यामुळे ह्या सगळ्या ऊर्जेच्या पिरियडमध्ये अशा लव्ह स्टोरीज लॉन्च करणं, पुन्हा एक गुलाबी थंडी असते, वातावरण पण खूप गोड झालेलं असतं. आपण असं म्हणतो की generally winter is the best season love स्टोरीजसाठी. त्यामुळे त्याचंसुद्धा औचित्य साधून एक एन्व्हायरमेंटमध्ये सुद्धा एक रोमॅन्स असतो, गुलाबी थंडी पडलेली असते. तर मला असं वाटतं अशा पद्धतीने हे या दोन malika आणि 2 तारखेला जो आई आणि बाबा रिटायर झाले ती एक malika, त्याच्यातसुद्धा तुम्ही जर नीट बघाल तर आई आणि बाबांचं सुद्धा म्हणजे जवळजवळ एक 25, 30, 35 वर्ष ओलांडून गेल्यानंतर सुद्धा एखादं जोडपं जेव्हा खूप एकमेकांना धरून असतं, त्यांची पण एका वेगळ्या पद्धतीची एक लव्ह स्टोरी आपल्याला बघायला मिळते. आणि मला असं वाटतं की डिसेंबर हा महिना फार छान आहे अशा सगळ्या गोष्टी लॉन्च करायला.
आणि शेवटच्या आठवड्यातच दोन Romntic malika येतात आणि गुलाबी थंडीत Romntic malika एक खरंच वेगळंच.
हो, एक्झॅक्टली मी तेच म्हटलं ना, की त्यामुळे कुठेतरी एक एन्व्हायर्नमेंटमध्ये सुद्धा एक प्रेमळ प्रवास चालू असतो. तर I think this is the right time.
आणि content is the king. सोशल आपण जर का बघितलं, कॉम्पिटिशन प्रचंड वाढली आहे आणि लग्नानंतर होईलच प्रेमचा विषय पण खूप वेगळा आहे आणि विशेषतः मृणाल I think पहिल्यांदा स्टारसोबत काम करते, तर हे सगळं कसं जुळून आलं सर?
कसं आहे, जेव्हा एखादं कथानक आपल्या डोळ्यासमोर येतं, तेव्हा आपल्याला कास्टिंग करताना काही चेहरे दिसत असतात आणि फ्रँकली स्पीकिंग आम्ही फार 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 लकी होतो आम्ही, की मृणाल त्याच वेळेला परत आली होती आणि तिला पुन्हा एकदा काम सुरू करायचं होतं आणि आम्हाला असाच खूप छान सोज्वळ, सालस, घरंदाज, ज्या पद्धतीने मृणाल स्वतःला इतक्या ग्रेसफुली कॅरी करते, अशा पद्धतीचं त्या कॅरेक्टरसाठी मृणालसारखा चेहरा, मृणालसारखी अभिनेत्री ही आम्हाला त्या एक्झॅक्ट टायमिंगला मिळणं हे खरंच आमचंसुद्धा, स्टार प्रवाहाचं सुद्धा खूप मोठं भाग्य आहे.
चलो, thank you sir. आणि आता आता शेवटचं, या महिन्याभरात तीन वेगळ्या वेगळ्या ट्रिप तुम्ही अरेंज केल्या, म्हणजे तीन वेगवेगळे लॉन्च तुम्ही केलेला आहे. तर एक चॅनल म्हणून स्टार प्रवाह जे करते, कारण मालिका येणार जातात, पण त्या मालिकांची चर्चा होणं गरजेचं असतं. मालिका असो, चित्रपट असो किंवा नाटक असो, चर्चा होणं गरजेचं असतं आणि ती चर्चा स्टार प्रवाह ठेवत आहे.
मला असं वाटतं की कोणतंही नवीन लॉन्च असेल किंवा कोणताही नवीन रिलीज असेल, मग ती मालिका असू देत, नाटक असू देत, चित्रपट असू देत, ते आपल्या एखाद्या मुलासारखं, आपल्या बाळासारखं असतं आणि आपण जेव्हा आपल्या बाळावर संस्कार करतो आणि इव्हेंच्युअली त्याला जगात आता आपण जगासमोर आता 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 बाळा तुझी वेळ आहे, तुझं आयुष्य जगण्याची. त्या पद्धतीने आपण त्याच्यावर संस्कार करून, त्याच्यावर सोपस्कार करून, त्याला व्यवस्थित शिकवून, तयार करून आपण त्याच्या करिअरसाठी पुढे जगात सोडतो. एखाद्या मालिकेचं किंवा एखाद्या प्रोजेक्टचं सुद्धा तसंच असतं. त्याच्यावर ते अ, अ, योग्य ते संस्कार घडवून जगासमोर ते आणणं फार गरजेचं असतं आणि ह्याचं सगळं श्रेय मी आमच्या स्टार प्रवाहाच्या मार्केटिंग टीमला देतो, की ते प्रत्येक वेळी एक वेगळी कल्पना घेऊन मीडियासमोर आणि रसिक प्रेक्षकांसमोर येतात. तुमच्या माध्यमाद्वारे आम्ही रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचतो आणि ह्या वेगवेगळ्या पद्धतीने त्याची चर्चा होते तू म्हणाल्याप्रमाणे आणि आपल्याला एखादं प्रॉडक्ट लॉन्च करत असताना त्याची त्याची चर्चा करणं, ते ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त कसं पोहोचवता येईल ह्याच्याकडे मार्केटिंगच्या थ्रू लक्ष असतं. त्यामुळे हे सगळं श्रेय मला असं वाटतं स्टार प्रवाहाच्या मार्केटिंग टीमचं आहे, की ते प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पद्धतीचा एक डिव्हाइस म्हणूयात आपण शोधून काढतात आणि लोकांना आकर्षित करतात.
चलो, thank you sir and all the best.
Thank you, thank you so much.